कधी शौर्याची ढाल तर कधी मायेची उबदार शॉल. प्रत्येक स्त्रीच्या आत्मविश्वासाला सलाम आणि माझ्याकडनं सर्व महिलांना महिला जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्रीसाठी कोणता दिवस नसतो. स्त्रीमुळे आयुष्याचा प्रत्येक दिवस सोपा होत असतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मी आज महिला दिनानिमित्त सर्व माझ्या महिलांना एकच सांगू इच्छिते की आपण स्वतःकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या घरच्यांची म्हणजेच मुलांची, मिस्टरांची, सासू सासऱ्यांची, सगळ्यांचीच आपण खूप चांगल्या प्रकारे म्हणजे काळजी घेतो, बट आपण स्वतःला कधीच वेळ देत नाही. तर आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःचे डाएट फॉलो केले पाहिजे, स्किनची काळजी घेतली पाहिजे, कारण बायकांना खूप सारे प्रॉब्लेम्स असतात स्किनचे, हेअरचे. तर आपण जर ते फॉलोअप घेतला त्याचा, तर हे प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. आणि आपण दिवसातले एक तास तरी स्वतःसाठी काढला पाहिजे असं मला वाटतं. तर हो, तुम्ही म्हणताल की दिवसभर एवढी सारी कामं असतात, मग स्वतःसाठी वेळ कसा काढायचा? तर हो, सगळ्यांनाच कामं असतात, मलाही कामं असतात, बट म्हणजे दिवसातून एक तास आपण काढू शकतो स्वतःसाठी. कारण आपण स्वतःची काळजी घेतली, आपण निरोगी राहिलो तर आपल्या घरच्यांची काळजी आपण घेऊ शकतो. आणि मला एवढंच म्हणायचं की आज महिला दिनानिमित्त आपण सगळ्या महिलांनी एक ठाम ठरवलं पाहिजे की स्वतःसाठी दिवसातील 1-1.5 तास काढायला पाहिजे आणि स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण खूप साऱ्या बायकांना खूप प्रॉब्लेम्स असतात लाईफमध्ये. तर मग ते प्रॉब्लेम्स ते सगळे सोबत घेऊन जर चालायचं म्हटलं तर मग आपण स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. हो, आणि आता उन्हाळ्याची सुरुवातच आहे, म्हणजे उन्हाळा चालूच होत आहे, तरी पण एवढं ऊन पडतं बाहेर की सकाळी 9:30 वाजल्यापासूनच एवढं ऊन असतं. गॅलरीमध्ये उभा पण राहू वाटत नाही, एवढं ऊन असतं. तर उन्हाळ्याची जास्त काळजी घ्यायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये थंड थंड ज्यूस वगैरे घ्यायला पाहिजे आणि जास्त फ्रूट्स खायला पाहिजेत, हिरव्या पालेभाज्या पण खायला पाहिजे. उन्हाळ्याची जास्तीत जास्त काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि असेच तुम्हाला मला आज महिला दिनानिमित्त थोडंसं महिलांना सांगायचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ केला. आणि तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच पुढे एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी. तर सगळ्यांना बाय.